शेतकरी मित्र, राम राम. आपण जो आता व्हिडिओ पाहता, या व्हिडिओमध्ये आपल्याला जमिनीवर दगड दिसतील.
दारू पिसा.
एवढे दगड आहे की रिकामा जर माणूस चालला तरी ठोकरा लागते. तरी देखील या शेतामध्ये मल्टिप्लायर टेक्निकचा वापर करून
लोटी.
प्रति एकर 10 क्विंटलचं उत्पन्न झालेलं आहे. पूर्वी याच जमिनीत 4, 5, 6 क्विंटलपर्यंत हरभरा व्हायचा, पण हे कमाल झाली आहे फक्त मल्टीप्लायरच्या वापरामुळे. मल्टीप्लायरचा वापर यांनी बीज प्रक्रियेपासून तर रासायनिक खताबरोबर आणि स्प्रेमध्ये देखील केला. त्यानंतर यांना जवळजवळ 4 ते 5 क्विंटल जास्त उत्पन्न मिळालं. तर मित्रांनो, आपण देखील मल्टीप्लायरचा वापर करून जास्तीत जास्त उत्पन्न वाढवण्याचा प्रयत्न करत आहे. संपर्क करा 9604956995. या शेतकऱ्याचं जे नाव आहे ते शरद जाधव, राहणार टिटवा, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. आपण फेसबुकवर पाहत असाल तर फॉलो करा, यूट्यूबवर जर व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.